आज संपूर्ण शेतकरी पुत्राच्या वतीनं शेतक शेतकरी, शेतकरी पुत्र आणि शेतकरी मित्र यांच्या सर्वांच्या वतीनं पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा हक्क मोर्चा काढण्यात येणार आहे. याची संकल्पना ही आमचे राजेंद्रजी आमटे यांच्या संकल्पनेनं हे आंदोलन उभा केलेलं आहे. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं जे ऊसाचं आंदोलन सक्सेसफुल झालं, शेतकरी पुत्रांनी केलं आणि ते शेतकरी पुत्राचं आंदोलन झाल्याच्या नंतर ऊसाला कारखान्यानं भाव मान्य केला, जो की चोवीसशेच्या पुढे जात नव्हते, ते सत्तावीस साडे सत्तावीसशे सत्तावीसशे पंच्याहत्तर देऊ म्हणून त्यांनी पहिला हप्ता म्हणलेला आहे. त्याच पद्धतीनं महा बीड जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के कोरडवाहू शेती आहे आणि त्या कोरडवाहू शेतीमध्ये मुख्यतः पीक येणारं, दोन पैसे देणारं म्हणजे कापूस आणि सोयाबीन व तूर आहे. याही पिकाला न्याय भेटावा आणि जो योग्य तो न्याय मिळावा आणि शेतकऱ्यांना दोन पैसे भेटावे या दृष्टीनं हे आंदोलन उभं केलं. आणि या आंदोलन गावोगावी जाऊन आम्ही जवळपास पन्नास ते साठ गाव सर्व आमच्या आपल्या टीमनं, शेतकरी पुत्रांना गावोगावी जाऊन शेतकऱ्यांची जनजागृती झाली आणि या जनजागृतीत च्या नंतर आता हा पंचवीस तारखेला जो मोर्चा निघणार आहे त्याच्या संदर्भामध्ये आमची पुढील कशा पद्धतीनं असेल, कशा पद्धतीनं केला जाईल, काय विषय असतील ते आमचे मोर्चाचे प्रमुख म्हणजे ज्याची संकल्पना आहे त्यांचे राजेंद्रजी आमटे यांना विनंती करतो की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं, पत्रकारांशी संवाद करावा.
हे पहा, ह्या मोर्चाचा कोणी प्रमुख नाहीये. हा मोर्चा शेतकऱ्याच्या पुत्रांनी शेतकऱ्याच्या मायबापाला न्याय देण्यासाठी ठेवलेला आहे. आणि याच्यामध्ये मूळ संकल्पना अशी की आमच्याकडून जो कापूस खरेदी केला जातोय, सरकार त्याला सांगतंय त्याला भाव आहे आठ हजार शंभर सरकार म्हणतंय, पण मुळामध्ये शेतकऱ्याच्या ला सात हजार शंभरच्या पुढे इथं भाव मिळत नाही. आता हा झाला कापसाचा विषय. सोयाबीनचा विषय असा आहे की सरकारने हमी भाव सांगितलेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, पण एकाही सोयाबीन खरेदी केंद्रावर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांनी सोयाबीन खरेदी केलं जात नाही. तर मुळामध्ये इथे अडोतीसशे ते चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केलं जातं. आता मला सांगा, आमच्याकडून एक हजार एक क्विंटल कापूस हा शेतकऱ्याकडून खरेदी केला जातोय सात हजार ते आठ हजार रुपयांनी, पण ह्या एक क्विंटल कापसामधून पस्तीस किलो धागा निघतो आणि पासष्ट किलो हे सरकी निघती. त्या पासष्ट किलो सरकीपासून तेल काढून तीस सरकी आम्हाला पाच हजार रुपये क्विंटलनी विकतात. त्याच्यापासून काढलेलं तेल तर वेगळंच. हा? मुळामध्ये आम्हाला एवढंच म्हणायचंय की आमच्या एक क्विंटल कापसापासून सातशे पन्नास मीटर कपडा, प्युअर कॉटनचा कपडा तयार होतो आणि त्याच्यातून उरलेल्या सरकी तेलापासून आठ किलो तेल आणि राहिलेलं पन्नास किलो पेंड निघते. मग हा जर विषय हिशोब केला, एक साधा कपडा म्हणलं तर शंभर रुपये मीटरनी तर सातशे पन्नास रुपयाचे पंच्याहत्तर हजार रुपये नुसते कपड्याचे आमचे होतात. पेंडीचा जर विचार केला, पन्नास किलो पेंडीचे अडीच हजार रुपये होतात. आणि तेलाचा विचार केला तर आठ किलो तेलाचे त्या ठिकाणी एक शंभर रुपयाप्रमाणे म्हणलं तरी एक आठशे रुपये होतात. मग सगळा विचार केला तर शेतकऱ्याच्या एका क्विंटल कापसामधून हे व्यापारी कपडा असेल, तेल असेल आणि पेंड असेल सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवतात आणि आमच्या शेतकऱ्याच्या हातात काय देतात तर सात ते आठ हजार रुपये. हे दुर्दैव आहे. जसा हा कापसाचा विषय तसा सोयाबीनचा सुद्धा विषय. मला सांगा, सोयाबीन आमच्याकडून अडतीसशे रुपयांनी खरेदी करतात. एक क्विंटल सोयाबीन माग सातशे पन्नास किलो दूध तयार केलं तर सातशे पन्नास किलो पन्नास लिटर दूध एक क्विंटल सोयाबीन मुळे निघतंय. तर शंभर किलो सोयाबीनचं सातशे पन्नास लिटर दूध आज जर साधा सोयाबीनच्या बाजारामध्ये अमेझॉनवर तुम्ही जा, अमेझॉनवर सोया दूध म्हणून सर्च करा, त्या सोयाबीनच्या एक लिटर दूधची किंमत अमेझॉनवर, मी सांगत नाही, अमेझॉनवर त्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. मला सांगा, एक क्विंटल सोयाबीन म्हणजे एक किलो सोयाबीन मुळे सात लिटर दूध निघतंय एक किलो सोयाबीनला, आणि सात लिटर दुधाची किंमत आहे सातशे वीस रुपये अमेझॉनच्या ह्याच्यानुसार. हा, मग मला सांगा, अडतीसशे रुपयाचं सोयाबीन खरेदी करायचं, अडतीस रुपये किलोनी त्याचं सात लिटर दूध बनवायचं आणि ते सात लिटर दूध जर विकलं तर सातशे वीस रुपयाचं होतंय. मग शेतकऱ्याला आम्हाला ह्यांना भाव द्यायला काय जातं? म्हणजे ही सगळी शेतकऱ्याला मारायची मिलीभगत आहे. आमचा मूळ मुद्दा असा आहे की आमच्या याच्यावर कापसामध्ये सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवतात आणि आम्हाला त्यांना दहा ते बारा हजार रुपये द्यायला काय अडचण आहे? सोयाबीनकडे आमच्या सोयाबीनवर एका क्विंटलच्या सोयाबीन माग हे सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवतात, त्या ठिकाणी सोयाबीनच्या शेतकऱ्याला सात हजार रुपये द्यायला काय अडचण आहे?
म्हणून हा आम्ही सगळ्या शेतकरी पुत्रांनी हा लढा उभा केलाय का तर आमच्या शेतात राबणाऱ्या मायबापाला कुठेतरी न्याय मिळावा आणि त्याच्यावर जो अन्याय होतोय तो दूर व्हावा. आणि सर्वांना आम्ही विनंती करतो, इथं आमचे डॉक्टर साहेब आहेत ते बोलतील, सगळ्यांना विनंती की हे सर्वजण आम्ही एकत्रित मोर्चा काढतो, याचा कोणी पुढारी नाही, कोणी नेता नाही, ना कोणी हे नाही. हा शेतकरी पुत्र, शेतकरी मित्र आणि शेतकरी स्वतः शेतकरी हे सर्व मिळून आम्ही हा मोर्चा काढतो.
डॉक्टर साहेब
एकंदरीत जर परिस्थिती पाहिली आपण तर सरकारचं धोरण हेच शेतकऱ्यांचं मरण आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या म्हणजे गेल्या अकरा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तब्बल सव्वा दोनशे शेतकरी आत्महत्या झाल्या. शेतीच्या मालाला भाव न मिळणं हे त्या पाठीमागं प्रमुख कारण आहे. गेल्या काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील शेतकरी पुत्रांनी ऊस ऊस दरवाढ यासाठी जो मोर्चा काढला तो सक्सेस झाल्यानंतर आपल्यातल्या काही शेतकरी पुत्रांना असं वाटलं की आपण आता, कारण की ऊस प्रत्येकाकडे बागायतदार नाही, कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, यासाठी मोर्चा काढायला पाहिजे. मग माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी असं विनंती केली की कारण की बीड जिल्ह्यातल्या चळवळी ज्या आहेत त्या चळवळी राजकारण्यांनी एक तर मोडीत काढल्या आहेत. जे चळवळ करणारे होते त्यांना एक तर स्वतःच्या पक्षाचं पद घेतलंय किंवा काही लाभार्थी म्हणून आहे, त्यामुळे ते सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात बोलायला तयार नाही. माझी विनंती आहे शेतकरी पुत्रांना, शेतकऱ्यांना आणि केवळ शेतकऱ्यांना मित्रांना नाही तर जे जे लोक शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा म्हणा, शेतकऱ्याची भाकरी खातात, शेतकऱ्याचं अन्न खातात, कमीत कमी त्या शेतकऱ्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. कारण बीड जिल्ह्यामध्ये जर क्रांती निर्माण झाली तर ती संपूर्ण महाराष्ट्रावर पसरते. आणि बीड जिल्ह्यातले आतापर्यंत आम्ही गेल्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय आणि प्रसार माध्यमांनी या शेतकरी पुत्राला आमच्यासारख्या फाटक्या शेतकरी पुत्रांना फार मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य भविष्य काळामध्ये अपेक्षित आहे.
काय प्रस्तावना? उद्या येणाऱ्या पंचवीस तारखेला गुरुवारी सकाळी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश धडकणार आहे. खरं म्हणजे हा सोयाबीन आणि कापसाचा प्रश्न काही आज तयार झालेला नाही. आता उल्लेख झाला राजाभाऊनी की सोयाबीनचा उपपदार्थ आणि कापसाच्या उपपदार्थापासून सरकार किंवा व्यापारी, खाजगी कंपनी एवढे पैसे कमवतात. मुळामध्ये आपल्याकडं रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युला आहे जी सरकारला शिफारशी केलेल्या आहेत रंगराजन समितीनं. कुठल्याही शेतमालाच्या उत्पादनातला जो काही महसूल असेल त्याच्यातले सत्तर टक्के शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. कायदे शेतकऱ्यांच्या बाजूने असताना कायद्याची अंमलबजावणी करणारे शेतकऱ्यांच्या विरोधात वागत आहेत, हेच देशामधलं आपलं शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. विधिमंडळामध्ये, संसदेमध्ये एक सुद्धा आपला लोकप्रतिनिधी या मुद्द्यांवर बोलत नाही, त्यांना या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला वेळ नाहीये. काल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी जे काही नुकसान झालं होतं अतिवृष्टीमध्ये, ती सरकारनं घोषणा केली. वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या पदरामध्ये आले किती? एकशे पंच्याऐंशी रुपये गुंठा.
आणि हे जे टेरी बडवून घेणारे आहेत आमचे भाऊ, आमचे लाडके भाऊ किंवा लाडक्या बहिणी, ह्या सगळ्या थोतांड आहेत सगळ्या. मुळामध्ये शेतकऱ्यांना आता डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला, जिल्ह्यामध्ये जवळपास दोन हजार चौदा पासून तीन हजार शेतकऱ्यांनी, एकदम करेक्ट आकडा सांगतो जबाबदारीनं, एका महत्वाच्या पदावर आहे मी, तीन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि केंद्रीय कृषी मंत्री जिल्ह्यात येऊन गेले एक सिरसाळ्याला आणि ते सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, तिप्पट करणार, पण शेतकऱ्यांना भाव कोण देणार? आता आम्ही शेतकऱ्यांच्या भावाची ही लढाई चालू केली. मोर्चा केवळ हा औपचारिक आहे, प्रातिनिधिक स्वरूपात आहे. ही लढाई आता तीव्र होणार आहे. गावगाड्यातला सामान्य शेतकरी या लढाईमध्ये उतरणार आहे. झेंडा कोणाचा आहे सुद्धा दांडा शेतकऱ्यांचा घेऊन ते मोर्चामध्ये येणार आहे. कायदा व सुव्यवस्था पाळणं केवळ आंदोलकांची, मोर्चेकऱ्यांची, संस्था चालकांची जबाबदारी नाही, तर ती जबाबदारी ऍडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटची सुद्धा आहे. ज्यांनी कोणी आम्हाला लुटलं, ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्यास ते जबाबदार आहेत, त्यांची सुद्धा ही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन पाळणं ही जबाबदारी आहे. जर उद्या सरकारनं काही भूमिका नाही घेतली तर नेपाळ आणि बांगलादेश सारखी परिस्थिती इकडे यायला वेळ लागणार नाही. विदर्भ विदर्भामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून सोयाबीन कापसाचं आंदोलन होत आहे, त्याच धर्तीवर इथलं सुद्धा आंदोलन पुढील पुढील काळामध्ये होईल. उद्याचा मोर्चा हा लक्षणीय असेल. हजारो लोकसंख्या शेतकरी इथं स्वखर्चानं भाकरी बांधून येणार आहेत. कोणालाही गाडी घोडी तेल आम्ही देणार नाही. आम्ही स्वतःच्या भाकरी बांधून स्वखर्चानं ही मोर्चा आयोजित केलेला आहे. जात, धर्म, पक्ष, पंथ, भेद, सध्या आपला जिल्हा जाती धर्माच्या नावानं होरपळतोय, त्याला कुठेतरी छेद द्यावा, मूलभूत प्रश्नांवर लक्ष वेधावं म्हणून हा मोर्चा आम्ही शेतकऱ्यांचा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा राबराब कष्ट करणारे तमाम शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या श्रद्धांजली प्रती हा मोर्चा असणार आहे. अतिशय गोरगरीब लोक या मोर्चामध्ये विद्यार्थी दिसतील, तरुण दिसतील, वयोवृद्ध शेतकरी दिसतील. शिस्तबद्ध पद्धतीनं कोणालाही वाहतुकीला अडथळा न करता, कोणालाही नुकसान न करता हा मोर्चा लोकशाही मार्गाने होईल. जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या मात्र याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, त्याची जबाबदारी सरकारची असेल.
बोला बोला.
दोन हजार चार पाच मध्ये जो सोयाबीनला भाव होता तो होता पाच ते सहा हजार रुपये, कापसाला होता सात ते आठ हजार रुपये आणि तूरला पण सहा सात ते आठ भाव होता. आजही तोच भाव आहे. दोन हजार सहा सात मध्ये भारत सरकारनं अमेरिकेसोबत अनुकरार केला आणि त्या अनुकरारामध्ये अमेरिका अट टाकली की शेतीला जो काही हे देतात अनुदान देतात, शेतीचं अनुदान बंद करा. तर सरकार शेतकऱ्यांना प्रत्यक्ष अनुदान देत नव्हतं, परंतु ज्या काही शेतीला अवलंबून ज्या कंपन्या आहेत, खत बियाणं औषधांच्या कंपन्या, त्यांना सरकार अनुदान द्यायचं, ते अनुदान बंद केलं आणि सहा सात मध्ये अचानक त्या खताचे भाव दुप्पट झाले. अकराशे बाराशे भाव होता एक क्विंटलचा, तो बावीसशे तेवीसशे भाव झाला आणि आज तो भाव आहे एक्केचाळीसशे बेचाळीस रुपये क्विंटल. आणि सोयाबीनचा भाव काय आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, कापसाचा भाव काय आहे आठ हजार शंभर रुपये. म्हणजे ज्या पटीमध्ये एक भाव वाढले ते भाव वाढलेले नाही, म्हणून शेतकऱ्यावरती आत्महत्या करायची वेळ आलेली, जमीन विकायची वेळ आलेली, शीत थांबवत आहे. म्हणून आम्ही शेतकरी पुत्रांनी जागृत होऊन ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये तीव्र संघर्ष करायला ठरवलं आहे. त्याचा एक भाग म्हणून पंचवीस तारखेला मोर्चा काढला.
अण्णा.
जास्त
या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो पंचवीस तारखेचा मोर्चा आहे तो मोर्चा आम्ही जबाबदारीनं काढतो आहोत, कारण आमच्या बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही. आमच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संसदेचा असेल किंवा विधानसभेचा असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नावरती कुणीही आवाज उचललेला नाही आणि तो आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील हे सगळे शेतकऱ्यांचे लेकरं या ठिकाणी सरकारवर चढायला उभे राहिले. खऱ्या अर्थानं या सरकारवर चढल्याशिवाय, त्यांच्यावर चढाई करून गेल्याशिवाय आमचे प्रश्न मार्गी लागणार नाही. शेतकऱ्यांना रात्रीची लाईट मिळते, शेतकऱ्यांना कर्ज वेळेवर मिळत नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही. अरे वीस हजार रुपये भाव दिला पाहिजे यांनी, नैतिक जबाबदारी स्वीकारून. मोदी सरकार बोंबलतंय आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय. कशाचं काम करता? शेतकऱ्यांना सुळावर चढवण्याचं काम हे सरकार करतंय, केंद्रातलं आणि राज्यातलं. मूर्ख आहे ते देवेंद्र फडणवीस, मूर्ख आहे ते अजितदादा, मूर्ख आहे ते सगळे मंत्री.
हे शेतकरी आंदोलन समिती जी आहे, शेतकरी हक्क मोर्चा आहे, यामध्ये सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी एकत्र येऊन शेतकऱ्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे. आमच्या लढ्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे, शेतकऱ्यांच्या मित्रांना आणि शेतकऱ्यांच्या पुत्रांना आम्ही आवाहन केलंय. आमच्या आव्हानाला जो जो प्रतिसाद देईल तो आमचा, जो आम्हाला प्रतिसाद देणार नाही, जो आमच्यासोबत येणार नाही, आम्ही त्यांना सोडून हा आंदोलन करणार आहे. आमचा हक्कासाठी लढा आहे, आमचा नेत्यासाठी किंवा एखाद्या पक्षाच्या विचारधारेसाठी आमचा लढा नाही, किंवा आम्ही एखाद्या सत्ताधारी पक्षाला विरोध म्हणून आम्ही हा काही लढा उभा केलेला नाही. आमच्या हक्कासाठी हा लढा आहे. आणि याच्यामध्ये जर सत्ताधारी विरोधक जर आमच्या समोर येत असतील तर ते आमच्या विरोधाच्या भूमिकेत आहे. जे येत आहेत त्यांचं आमच्या संघटनेकडून, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून स्वागत आहे.
शेतकऱ्यांचा जो शेतकरी हक्क मोर्चा हा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सोयाबीन आणि कापसाला भाव मिळावा यासाठी, त्यांच्या न्यायासाठी शेतकरी कृती समितीनं जे गेल्या पंधरा दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये विविध गावाला भेटी दिल्यात, शेतकऱ्यांच्या गाठी भेटी घेतल्या, त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि आपल्याला प्रशासनासमोर कोणत्या मागण्या घेऊन जायचे हा त्यांनी विश्वास दिलेला आहे. आणि आपण त्यांनी आता राजेंद्र आमटेंनी सांगितलं की व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी पुत्र आम्हाला पाठिंबा देत आहेत, तर नक्कीच ही एक कौतुकास्पद बाब आहे. कारण आतापर्यंत हा बीड जिल्हा वेगवेगळ्या कारणाने ओळखला जातो आणि मुळामध्ये हा बीड जिल्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा जिल्हा म्हणून या बीड जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. तर ही ओळख पुसण्यासाठी, शेतकऱ्यांना त्यांचा न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती पंचवीस तारखेला धडकणार आहे. आणि ह्या मोर्चामध्ये शेतकरी म्हणून, शेतकरी पुत्र म्हणून मी माझ्या सहित माझ्या सहकाऱ्यांसमवेत या मोर्चामध्ये मी आव्हान आपल्या सर्वांच्या माध्यमातून शेतकरी पुत्रांना आव्हान करतो की आपल्या न्याय हा घरात बसून आपल्याला मिळणार नाहीये, तर आपला न्याय हा मोर्चामध्ये सामील होऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रशासनाला जोपर्यंत आपण ओरडून सांगणार नाही की आमच्यावरती ही वेळ का येते, आमच्या घरातला माणूस का दगावतो आणि आम्हाला आत्महत्येसारखा पर्याय का निवडावा लागतो, तर हे धारणा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाणार आहेत. आमच्या कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळावा हे धारणा घेऊन आम्ही पंचवीस तारखेला हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चा घेऊन धडकणार आहेत. आणि शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे की सरकार आमच्या या मोर्चाची दखल शंभर टक्के घेईल, अन्यथा हा लोकशाहीचा मोर्चा येणाऱ्या दिवसामध्ये हा उद्रेकी मोर्चा आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये रुमणं असेल.
आणि मोगा जो विचारलेला प्रश्न होता बजरंग सोनवणेंचा, जर ते इलेक्शनच्या टायमाला शेतकरी पुत्र म्हणून जर वापरत असते आणि आता शेतकऱ्याच्या मोर्चात जर आले नाही तर भविष्यात त्याला शेतकरी पुत्र म्हणून आम्ही लावू देणार नाही पुन्हा.
महाराष्ट्रामध्ये.
त्यामुळं ज्यांना ज्यांना शेतकऱ्याविषयी आत्मीयता आहे त्यांनी ह्या मोर्चामध्ये दिसलं पाहिजे आणि फक्त निवडणुकापुरतं शेतकरी पुत्र म्हणून घ्यायचं तर हे चुकीची गोष्ट आहे. आणि शेतकरी पुत्र असेल त्याला सगळ्यांना विनंती, जर तुम्ही मोर्चात दिसला तर तुम्ही खरे शेतकरी पुत्र. हा शेतकऱ्याचा मोर्चा आहे, हा कोणत्या पक्षाचा, पार्टीचा, कुणाचाही नाही. जो कोणी शेतकऱ्याचा आहे त्यांनी ह्या पक्ष मोर्चामध्ये यावं ही सर्वांना नम्र विनंती.